एका मागून एक येणाऱ्या एखाद्या वेबसिरीजच्या सीझनची आपण आता जशी वाट पाहतो ना, अगदी तशीच वाट एटीज किड्स रविवारची पाहायचे. कारण गेल्या रविवारी अर्धा राहिलेला रामायणाचा एपिसोड डायरेक्ट पुढच्या रविवारी पाहायला मिळायचा. भारतात संपूर्ण कुटुंबाने, गावाने टीव्ही समोर बसून पाहिलेली पहिली पहिली मालिका रामायणच असेल. रविवारी रामायणाचा भाग पाहिला की संपूर्ण आठवडाभर गावात त्याच्याच चर्चा असायच्या. जसं आत्ताच्या लहान मुलांना आयर्न मॅन, स्पायडरमॅन हे सगळं पाहून तसं व्हावंसं वाटतं, तसं एटीज किड्सना हनुमान व्हावंसं वाटायचं. अशा अख्ख्या भारताला या रामायणाचं वेड लावणारा माणूस म्हणजे रामानंद सागर. पण रामानंद सागर यांच्यासाठी रामायण बनवणं सोपं नव्हतं. रामानंद सागर यांची रामायण बनवण्याची संपूर्ण स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकोणीसशे शहात्तर सालची गोष्ट आहे. रामानंद सागर आपल्या चार मुलांसह स्वित्झर्लंडमध्ये होते. चरस या सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. शूटिंग संपल्यानंतर ते आपल्या मुलांसोबत एका छोट्या कॅफेमध्ये बसले. हाडं गोठवणारी थंडी पडली होती. तिथे रामानंद सागर यांनी रेड वाईनचा एक जग मागवला. तेवढ्यात तिथे वेटर आला आणि त्याने टीव्ही चालू केला. अचानक टीव्हीवर कलर फिल्म सुरू झाली. रामानंद आणि त्यांच्या मुलांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तो रंगीत टीव्ही होता ज्यावर त्यांनी याआधी कधी फिल्म पाहिली नव्हती. भारतात तेव्हा ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीचा जमाना होता. रामानंद बराच वेळ टीव्ही स्क्रीनकडे पाहतच राहिले आणि मग त्यांनी मुलांसमोर एक मोठा निर्णय जाहीर केला. मी सिनेमा सोडतोय, मी टेलिव्हिजन इंडस्ट्रीत येतोय. माझ्या आयुष्याचं मिशन आहे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. सोळा गुणांनी परिपूर्ण श्रीकृष्ण आणि मा दुर्गा यांच्या कथा लोकांपर्यंत पोहोचवणं. पण हा निर्णय घेणं आणि तो प्रत्यक्षात आणणं यात खूप अंतर होतं. जेव्हा रामानंद सागर यांनी रामायण बनवणार असल्याचं जाहीर केलं तेव्हा बहुतेकांनी त्यांच्या या निर्णयावर टीका केली. त्यांच्या मित्रांनीही त्यांची साथ सोडली. रामायण बनवण्यासाठी रामानंद यांनी त्यांचा मुलगा प्रेम याला जगभरातल्या श्रीमंत भारतीय मित्रांकडे पैसे गोळा करण्यासाठी पाठवलं होतं. पण तिथेही निराशाच पदरी पडली. अनेकांनी प्रेमला ऑफिसमधून आदराने बाहेर काढलं तर काहींनी रामानंद यांना समजवण्याचा सल्लाही दिला. तरीही रामानंद डगमगले नाही. त्यांचा विश्वास होता की ही कहाणी लोकांपर्यंत पोहोचायलाच हवी. भारतात तेव्हा टीव्ही सामान्य झाले होते. म्हणजे एखाद्या गावात, एखाद्या आळीत, एका घरात तरी टीव्ही असायचाच. रामायणाच्या आधी रामानंद यांनी विक्रम आणि वेताळ ही मालिका आणली होती. सोमदेव भट यांच्या बेताल पच्चीस या पुस्तकावर आधारित ही मालिका मुलांसाठी बनवली गेली होती, पण ती सगळ्याच वयोगटातल्या लोकांना आवडली. खराब टाइम स्लॉट असूनही ही मालिका यशस्वी झाली. विशेष म्हणजे इलेक्ट्रॉनिक युगात टीव्हीवर स्पेशल इफेक्ट्स दाखवणारी ही पहिली मालिका होती. या मालिकेच्या यशाने रामानंद सागर यांचा आत्मविश्वास वाढला आणि याच मालिकेतून काही कास्ट रामायणासाठी फायनल करण्यात आली.
अरुण गोविल विक्रमच्या भूमिकेतून राम बनले, दीपिका चिखलिया राणीच्या भूमिकेतून सीता झाल्या, सुनील लाहरी लक्ष्मण आणि दारा सिंह हनुमानाच्या भूमिकेत फायनल झाले. पण रामायण बनवताना अडचणींचा डोंगर उभाच होता. विक्रम आणि बेताल बनवण्यासाठी दूरदर्शनचे अधिकारी सहज तयार झाले होते, पण दूरदर्शन किंवा तत्कालीन सरकारला रामायण मालिकेची आयडिया आवडली नव्हती. तेव्हाचे सूचना आणि प्रसारण मंत्री बी एन गाडगीळ यांनी काही राजकीय कारणांनी रामायण करण्यास नकार दिला होता. पण दुसरीकडे पंतप्रधान राजीव गांधी यांनी दूरदर्शनच्या अधिकाऱ्यांना सल्ला दिला होता की रामायण आणि महाभारत सारख्या महाकाव्यांचं प्रसारण व्हायलाच हवं, कारण हे आपल्या सांस्कृतिक वारशाचा भाग आहेत आणि त्यांचा गौरव व्हायलाच हवा. या सगळ्या खेचाखेचीत रामानंद सागर दिल्लीतल्या मंडी हाऊसच्या फेऱ्या मारत राहिले. रामानंद हे अनेक वेळा दूरदर्शनच्या कार्यालयाबाहेर तासन तास उभे राहायचे, पण सकारात्मक उत्तर मिळत नव्हतं. त्यांना रामायण बनवण्यासाठी अनेक कॉम्प्रोमाइज करावे लागले. रामानंद सागर यांनी रामायणचा पहिला पायलट एपिसोड बनवला आणि तो दूरदर्शनला सादर केला, पण तो नाकारला गेला, कारण माता सीतेची भूमिका साकारणारी अभिनेत्री दीपिका चिखलिया हिला कट स्लीव्हजमध्ये दाखवण्यात आलं होतं. दूरदर्शनला वाटलं की यामुळे गोंधळ निर्माण होऊन लोकांच्या भावना दुखवू शकतात. मग रामानंद यांनी पुन्हा मेहनत घेतली, दुसरा पायलट एपिसोड बनवला, पोशाखात बदल केले, पण यावेळीही काही त्रुटी आढळल्या आणि तोही नाकारला गेला. त्यांनी तिसरा पायलट एपिसोड बनवला, पण दुर्दैवाने तो सुद्धा नाकारण्यात आला. यामुळे रामानंद सागर खूप नाराज झाले. तरी गुजरात महाराष्ट्र सीमेवर उमरगामध्ये रामायण मालिकेचा भव्य सेट उभारला होता. कलाकार, संपूर्ण युनिट तिथे नेणं, शूटिंग करणं यात प्रचंड वेळ आणि पैसा खर्च झाला होता. तरीही नकार मिळाल्याने त्यांना पुन्हा नवीन पायलट एपिसोडसाठी उमरगामला जावं लागलं. या सगळ्या काळात त्यांचे पेशन्स आणि आर्थिक नुकसान दोन्ही पणाला लागलं होतं. त्यात दूरदर्शनच्या एका पिऊनने रामानंद यांना सांगितलं की डीडीचे क्लर्क त्यांच्याबद्दल काय बोलत होते. त्यांचं असं म्हणणं होतं की याला डायलॉग लिहिता येत नाहीत, भाषा सुधारायला हवी. हे सगळं रामानंद सागर यांच्यासाठी खूप लाजिरवाणं होतं, पण त्यांनी हार मानली नाही आणि अखेर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये नवे सूचना आणि प्रसारण मंत्री अजित कुमार पंजा आले आणि परिस्थिती बदलली. हळूहळू गोष्टी रुळावर आल्या. रामायणला हिरवा कंदील मिळाला आणि पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी पहिला भाग प्रसारित झाला. मालिका सुरू झाली तेव्हा ती फक्त मालिका नव्हती, लोकांसाठी ते खरं रामायण होतं. लोकांनी अरुण गोविल आणि दीपिका चिखलिया यांना खऱ्या रामसीतेसारखं पूजायला सुरुवात केली. ते टीव्हीवर दिसताच लोक हात जोडायचे. आता लॉकडाऊनमध्ये रामायण पुन्हा टेलिकास्ट झालं होतं, तेव्हा मोस्ट वॉच टेलिव्हिजन शो या यादीत Game of Thrones, the Big Bang Theory यांना मागे टाकत रामायणाने पहिल्या क्रमांकावर जागा मिळवली होती. अजब गोष्ट म्हणजे पूर्वी जेव्हा रविवारी सकाळी साडेनऊ वाजता टीव्हीवर रामायण लागायचं तेव्हा लॉकडाऊन सारखेच रस्त्यांचे रस्ते ओस पडायचे. रामानंद सागर यांच्या रामायणाने इतिहास घडवला, त्यामुळे आजही अनेकांच्या मेमरी लेनमध्ये रामायण टीव्हीवर पाहण्याच्या आठवणी जिवंत असतील एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.